रद्द करा, रद्द करा. अरे काळा कानून रद्द करा, रद्द करा, रद्द करा. काळा कानून, अरे काळा कानून रद्द करा. पाहिजे. जनसुरक्षा करत नाही, आल्याशिवाय राहत नाही. असे कसे करत नाही.
महाराष्ट्र शासनाने आणलेल्या विशेष जन सुरक्षा अधिनियमाच्या विरोधात वर्ध्यातील जमनालाल बजाज पुतळा चौक येथे महाविकास आघाडी व जनसंघटनांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. हा कायदा लोकशाही व भारतीय घटनेच्या मूलभूत अनुच्छेदाचं उल्लंघन करणारा असून तो सरकारने जनतेच्या आवाजावर गदा आणण्यासाठी राबवलेला आहे. त्यामुळे हा कायदा तातडीने रद्द करण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली.
तीन भाऊच्या सरकारनं एक कायदा आणला, याले विशेष जनसुरक्षा नाव दिलं, पण या लोकांच्या उरावर बसणारा कायदा आहे. आणि ह्या कायदा एवढा खतरनाक आहे का आता शेतकऱ्याचं सोयाबीन लंब झालं, त्याच्यावर व्हायरस आला आणि सोयाबीन वायनं सुरू झालं. उद्या जर शेतकऱ्यानं याच्या विरोधात आणि पीक विमा काढला नाही, ह्या सरकारनं एक रुपयात पीक विमा देत होते निवडणुकीच्या अगोदर, निवडणूक झाला याचा उल्लू सरळ झाल्याबरोबर यानं पीक विमा बंद केला आणि त्या पीक विम्यामध्ये पावसानं पीक खराब झालं तर पैसे भेटते, पण व्हायरसनं खराब झालं तर त्याचे पैसे भेटत नाही. उद्या जर सरकारनं आंदोलन केलं का पीक विम्यामध्ये तुम्ही हे प्रोव्हिजन ऍड नाही केली तर तो शेतकरी या कायद्यानुसार याच्या भाषेत अर्बन नक्सल बनन. जसं हे त्या दिल्लीच्या शेतकऱ्याले हे सरकार म्हणत होतं का हे आतंकवादी आहे, हे खलिस्तानी आहे, हे पाकिस्तानी आहे, अशा भाषेत हे सरकार बोलत होतं. हे सरकार ह्या जनसुरक्षा कायदा करून सामान्य लोकांच्या उरावर बसणार आहे. मग ते आशा वर्करनं आंदोलन केलं, शेतकऱ्यांना असो विद्यार्थ्यांना असो, याच्या भाषेत आम्ही अर्बन नक्सल होऊ इथं जेवढे लोक आहे. आणि आमच्या आता हर कुत्ते के दिन आते, यायची सरकार जाईन बहीण आणि मग यायची सरकार गेल्यावर हेच कायदा असल्यावर मग यायले नड्ड्यात नाही घालू का आम्ही? ठीक आहे, मग साधा सोपा इलाज आहे. हे आर्टिकल भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकोणीसचं उल्लंघन आहे, जे संविधानातलं कलम सांगते का या देशातल्या प्रत्येक माणसाले सरकारनं चुकीचा निर्णय घेतला असेल तर त्याच्या विरोधात भाषण करण्याचा, आंदोलन करण्याचा, आपल्या विचारातून, पुस्तकातून, लिखाणातून, व्यंगचित्रातून आपले विचार व्यक्त करण्याचा आणि विरोध करण्याचा संवैधानिक अधिकार आहे आणि तो अधिकार या कायद्यानुसार हिसकावून घेण्याचं सरकार हे करत आहे. हा प्रयत्न आम्ही हाणून पाडू. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. जर देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं हे केलं नाही तर त्याच्या घरासमोर आंदोलन करू, पुरा विदर्भ जमा करून तिथं त्याच्या उरावर नेऊ.
च्या विधानसभेत नुकत्याच काही दिवसापूर्वी चर्चा न करता विशेष जनसुरक्षा विधेयक सरकारनं मंजूर करून घेतलेलं आहे. हे विधेयकाचा विरोध आम्ही पहिल्यापासून करत आहोत, कारण की हे विधेयक जनता विरोधी आहे आणि सरकार धार्जिणे आहे असं आमचं म्हणणं आहे सगळ्याचं. आज लोकशाहीत अशा प्रकारच्या कोणत्याच विधेयकाला जागा नाही आहे. त्यामुळं हे विधेयक मागं घेण्यात यावं, हा कायदा रद्द करावा यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रभर सर्व महाविकास आघाडीतले, इंडिया आघाडीतले लोकशाहीवादी पक्ष आणि सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं आज प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन करण्यात येत आहे. ह्या विधेयकाचा विरोध महाविकास आघाडी आणि सर्व संघटना मोठ्या जोरानं करणारा आणि आज त्याची सुरुवात आहे. आणि या सरकारनं जे स्वतःचे हक्क शाबूत ठेवण्यासाठी हे विधेयक पास केलं आहे, या विधेयकाचा आम्ही सर्व तीव्र असा विरोध करू रस्त्यावर उतरून आणि येत्या काळात सरकारला हे विधेयक मागं घेण्यास भाग पाडू यासाठी आजचं हे धरणे आंदोलन इथं वर्धेत सर्व सामाजिक संघटना आणि सर्व राजकीय पक्षांतर्फे करण्यात आलेलं आहे.
कारण की यांनी म्हटलंय की सामाजिक संघटनेमध्ये सुद्धा असणारा आणि त्याच्याबद्दल सहानुभूती असणारा सुद्धा माणूस याच्यात गुन्हेगार ठरू शकतो. आणि नुसतंच गुन्हेगार नाही तर ते संपत्ती जप्त करणं म्हणजे एखाद्या लोकशाहीकडे वाटचाल करणारे विधेयक आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं म्हणणं मांडण्याच्या आधीच तुमच्यावर आरोप सिद्ध होतील, तुमची संपत्ती जप्त होईल, तुम्हाला तीन ते पाच वर्षापर्यंत जेल होईल, तीन ते पाच लाखापर्यंतचा दंड देण्यात येईल. ही अशी एक प्रकारची जुलमी लाजवट आणण्याचा प्रयत्न हे महायुती आघाडी सरकार करताय आणि आम्ही याचा तीव्र निषेध करतोय आणि नुसता निषेध करून थांबणार नाही आहे. तर हे विधेयक मागे होईपर्यंत आमचं आंदोलन असंच पुढं चालवत राहू ठेवू. पुढं वेळ पडली तर वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने आम्ही याची तीव्रता निश्चित वाढवू. या सरकारला स्वातंत्र्यावरच विश्वास नाही आहे आणि म्हणूनच यांनी कधीही भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधीही सहभाग घेतला नाही आहे. आणि म्हणून आम्ही याचा निषेध करण्यासाठी की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना समितीने जे आपल्याला स्वातंत्र्य दिलं, भाषण स्वातंत्र्य असो, टीका करण्याचं स्वातंत्र्य असो, संचार स्वातंत्र्य असो, त्या सगळ्यावर गदा आणणारं हे माणुसकीचा विरोध करणारं असं हे विधेयक आहे की ज्याच्यामध्ये साध्या पोलीस ऑफिसरला सर्व अधिकार दिलेले आहेत आणि जे की आमच्या माणुसकीच्या अधिकारावर गदा आणणार आहे आणि लोकशाहीचा गळा घोटणारं असं विधेयक आहे. आणि याची सुरुवात आम्ही वर्धेतून तेवीस मार्चला शहीद भगतसिंग यांच्या स्मृतिदिना.